नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे नवीन ब्लॉग मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपल्या सायली ताईचे लग्न लग्न आहे, तर त्यानिमित्त आज आपण बघत आहात नटून थटून आलेलो आहोत आणि थोड्याच वेळावरती लग्नाची अ, अक्षता सुरू होणार आहे. तर आता आपण अक्ष अ, सायली ताईचं लग्न बघण्यासाठी आपण मंडपामध्ये जाऊया. आपल्या सायली पालवणकर ताईचे लग्न आज आहे आणि तिकडच्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये नवरा अ, जो आहे तो बसलेला आहे. तर अ, थोडाच वेळ नवरा आता आपल्या मंडपामध्ये येणार आहे. लवकरात लवकर आपण बघणार आहोत कोकणामध्ये असं एक लग्न सायली ताईचे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आज आपण सायलीताईचे लग्न बघणार आहोत. अ- आणख- आणखी कोणाचे लग्न वगैरे शूट करायचे असेल तर आपल्या Kokani samir चॅनलला भेट घ्या. मित्रांनो, बघा समोरच कालच हल हलत झालेलं आहे. हळदीत एकदम खूप मजा आलेली आहे. इकडे तुम्ही बघत आहात, इकडे बॅनर लावलेला आहे सायलीताईच्या लग्नाचे.
Hello hello hello
मित्रांनो, साडेबाराला बरोबर लग्न लागणार आहे.
सर्व मंडळींना अक्षता वाटा, अक्षता वाटण्याची कृपा करावी.
चला तर आपण अशा पद्धतीने वरती जाऊया आपल्या. बघा मित्रांनो, समोर कॅमेरा शूटर आहेत समोर तुम्ही बघत आहात. इकडे आता त्यांची शूटिंग चालू आहे. अशा पद्धतीने आपण आता जाऊया मंडपामध्ये. काका, तुमचा गाव कुठला?
मी विरारचा आहे.
हा, बघा मित्रांनो, विरारवरून शूटिंगसाठी आलेले आहेत.
हॅलो हॅलो.
आणखीन तुमच्यासोबत कोणतरी आहेत ना ते दादा आपले?
नालासोपाऱ्याचा आहे.
हा, ते नाला ते आहे ह्याच गावातले आहेत ना ते?
जय. हा.
ग्रामस्थांना सूचना आहे, लग्नाची वेळ जवळ जवळ झालेली आहे, कृपया प्रयत्न करा.
चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मंडपामध्ये जाऊया. हे बघा, आता हळूहळू आपले कोकणा गुरुजी पण आलेले आहेत लग्ना लग्नासाठी.
तसेच लग्न मंडपात चप्पल जरा बाजूला ठेवली तर दोन्ही परिवाराकडून विनंती आहे तुम्हाला, चप्पल बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा, मंडपामध्ये चप्पल घेऊ नका.
चला मित्रांनो, अक्षता घेऊया.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. समस्त नाथपंथी गोसावी समाजातर्फे आलेले पै पाहुणे, नातेवाईक आणि मित्रमंडळी अत्यंत यांचे संकरी ग्रामस्थ गोसावी समाज तसेच समस्त गोसावी.
आलेले सर्व मित्रमंडळी, आपण कृपया शांतता पाळा आणि लग्न मंडपामध्ये चप्पल घालून कोणी यायचं नाही. बारा टक्के या सर्व परिवाराकडून आलेले पाहुण्यांचं स्वागत. त्याचप्रमाणे या गावचे गावपंच, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष या सर्वांची परवानगी व्यवस्था गृहीत धरून आपण विवाह चालू करावा.
हो, फोटो नंतर काढा ना. अहो फोटो काढा नंतर ना.
तसेच शांतता राखण्याचा प्रयत्न करा. पहिली मंगलस्थान झाली तर आपण मुलगी मंडपात आणण्याची कृपा करावी. सर्वांना अक्षता मिळाल्यात. शुभमंगल सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमडं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ओधरं ग्रामो गणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे सवती महासुरनदी ख्यात्यातल्या गंडकी पूर्ण पूर्ण जळे समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मत्स्य पा सोनेच्या रीते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेते वा मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कळे माझी बा धनवा कलंकी पुढे दाहवं शुभमंगल.
मोठे गोंद कटी पैंद्र बरवा बाली शशी शोभतो हस्ती अंकुशलडु पद्म परशु दंती वीरा वल्कतो पायी पंजन गागुरी ऋणदुणी प्रेमे वरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा सूर्या सदा मंगलम शुभमंगल.
शुभ मंगल शुभ मंगल शुभ मंगल शुभ मंगल सावधान आईच्या मनी दाटल्या आठवणी आश्रू जसे लोचनी भावाला विसरू नको तुमुनी जाशे पती च्या घरी रागाने कोणी बोलता वटीवरी सोडू नको नम्रता जाशी तू मुनी दिल्या घरी सुखी राहा दास्ताने उभा शुभमंगला.
आदी गजानना गजमुख बालचंद्र दयागणा, दोन जीवांच्या लग्न गाठी तुझ्या कृपेने बांधली. पालवणकर आणि बारटक्के यांची सोयरीक जमली. सणाईच्या सप्तसुरातून पंधरीची शिव धुमधुमली. ढोलले जिम वाजली पताका लग्न मंडपी शोभली. कुणीवर बाप कुणीवर माई कुणी मामा मी असे, वागावे कळवत सोबती कुणी मंडपी उभी असे. ऐसा हा हर्षाचा सोहळा विवाह समय लग्न घरी. शुभ घडी जाऊन आशीर्वाद द्या वधू वरा हीच प्रार्थना ईश्वरी. तिथी साधली शुभचंद्र बाळाची शुद्ध वैशाख महिन्यांतली. गुरुवार वेळ दुपारी दोनच्या हातली. अजय बारटक्के यांचा पुत्र सौरव प्रभू रामचंद्र असे. सायली कुमारी सून लाभली माता सीताबाई हर्षत असे. आता ऐका वधू पक्षाची वधू सायली नाव तिचे. ताई उर्फे नामे बोलती रूप आगले आहे तिचे. विलास पालवणकर पिता मुलीचे समाजात वावरत माता तिचे ते पूर्ण वैभव हर्षत असे. माता पितांच्या कुशीत वाढली मायेने भाळावली. कर्तव्यासाठी सोडून त्यांना परक्या घरी चालली. गुणी मुलीच्या गोडा आठवणी आठविती माता पिता.
नैनांमधून अश्रू ढाळती तिच्या गुणांच्या गुणी कथा. मायेने मायेचे हिरवलकेचपणे करशील नंदनवंत यांच्या अखंड त्या सासरी. ऐसी ही सोन्याची पुतली प्रेमाने तुम्हा अर्पिली. सांभाळा लाडकीला आमच्या तुमच्या हाती ठेविली. वधूवरांना विनंती करीतो रागात जाऊ नका. दोन घडीच्या संसाराला मोहित होऊन भुलू नका. आपल्या घरची लहान थोर ती अपशब्दाने बोलू नका. दुःखाचे जर दृश्य दिसले आनंदाने पाहू नका. आशीर्वाद देण्या जमला लहान थोर मंडळी. तुम्हावर आता अक्षता पडो कुर्यात सदा मंगलम शुभमंगल.
आले मो लमनोनिया प्रथम जे कन्या
चंद्रवंत देव विद्यावंत दैवंत देव लक्ष्मीपते गिरं स्वरामी शुभमंगल. वधूवराच्या मुखी इष्टदेवतेचे कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे चिंतन सुमूर्त शुभमंगल. उमा महेश्वर
सावधान सावधान
संघ समीप अति सुलग्न सावधान.
कोणी यायचं नाही. आलेल्या सर्व पाहुण्यांनी जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. आपल्या संत गोरखगोपाल मंदिरामध्ये जेवण वाढणे चालू आहे. सर्वांनी जेवण केलं जायचं नाही कोणी.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीने इकडे जेवण होत आहे. बघा, जेवण वाढत आहे. हा, भात भरत बघा. एकच टोप आहे का?
समीर आहेत नाही, दोन टोप आहेत.
दोन टोप आहेत. चला आता इकडे आपण पापड वगैरे, पापड पुरे आहेत. हा बघा मित्रांनो, इकडे पुरे आहेत. हा हा बघा मित्रांनो, इकडे पुऱ्या अजून होत आहेत तिकडे. त्या साईडला पुऱ्या बनवत आहेत. हा बघा मित्रांनो, तुम्ही बघत आहात समोर पुऱ्या लाटत आहेत आणि इकडे पुऱ्या तळत आहेत. हा बघत आहात तुम्ही. गाव कुठला आहे तुमचा?
नांदवी.
हा हा मित्रांनो, नांदवीचे आहेत.
नांदवी.
आचार्य आलेले आहेत आणि पुऱ्या तळत आहेत.
इकडे काय बघा, इकडे मित्रांनो फेण्या आहेत. तुम्हाला पण घेऊ थोडा. मित्रांनो वाढण्यासाठी जेवण वाढण्यासाठी निघालेले आहेत. बघा तुम्ही दुरडीमध्ये भात आहे, खालच्या तिकडे जेवण होत आहे, म्हणजे जेवायला बसले आहेत मंडळी सर्व. बघा मित्रांनो इकडे पाणी वाढत आहेत आणि या साईडला इकडे जेवण होत आहे.
सायली इकडे बघ, स्माईल थोडी पुढे. हा बघ इकडे, डोळे बंद नको करू जेव्हा ते अग्नीचे हे करतो तेव्हा. गौरव जरा सोडताना इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा दोघांनी. एक काठी द्या जरा त्यांच्या. थांबा, थांब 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 थांब. ते ते दूध टाक ना, दूध टाक जरा. हा बस, आता इकडे बघा दोघांनी. Smile Sayali, Sayali smile.